जिजाऊंच्या लेकी उपक्रमाअंतर्गत शिवतेज प्रतिष्ठानच्या शिवमूर्तीची महापूजा महिलांच्या हस्ते करण्यात आली आहे.
नवी पेठ येथील शिवतेज प्रतिष्ठानच्या वतीनं जिजाऊंच्या लेकी या उपक्रमांतर्गत छत्रपती शिवरायांच्या मूर्तीची पूजा सर्व महिलांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महिलांना प्रतिष्ठानच्या वतीनं भगवे फेटे परिधान करण्यात आले होते. यावेळी महिलांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तसंच प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक केलं व शिवरायांची शिकवण घराघरात पोहोचवण्याचा निर्धार यावेळी रजनी करंजकर, उर्मिला बचुटे, मंगल शिंदे, उषा ताकभाते, मेघा पवार, रोहिणी जोकारे, महानंदा चव्हाण, संगीता ताकभाते, उज्ज्वला शिंदे, तृप्ती भोसले, अर्चना कुलकर्णी, स्वप्नाली देवकते, नेहा ताकभाते, शारदा नलावडे, परदेशी परिवार तसंच उपस्थित महिलांनी केला. सदर कार्यक्रमाचं आयोजन हे सुजित शिंदे आणि निलेश ताकभाते यांनी केलं. यावेळी अध्यक्ष महेश कुलकर्णी, गणेश परदेशी, सुमित जाधव, आबा ताकभाते, मिथुन कामत, राम चंद्रबंसी, सुरेंद्र चिल्लळ, विनायक ताकभाते, कुणाल वंतळे, मयूर कदम तसंच पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. संस्थापक अजित शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. या उपक्रमाचं परिसरातील व्यापारी वर्गाने तसंच रहिवाशांनी कौतुक केलं.